आहे. दादा शेळके, चला लवकर. ओ हो, चकार कर घर फिरायला लागला, काटा खालतीवरती व्हायला लागला. आशिष होंडा पैलवानजी आप मैदान पे है. दादा शेळके आ गया आशिष होंडा.
मान्य श्री रमेश काका कोदरे आर के इंजिनिअरिंग वर्क्स यांच्यातर्फे एक लाख एक हजार रुपये इनामाची कुस्ती, एक लाख एक हजार रुपये इनामाची.
आशिष हुड्डा
दादा शेळके विरुद्ध आशिष हुडा.
आणि घोटना. ओ संदीप मोठे भोसले शाळा सांगली, शहाजी पवार यांचा पट्टा विजय झाला संपलेल्या कुस्तीत संदीप मोठे.
व्यक्त करून दिला. पुण्यामध्ये मल्लविद्या वाढवण्यासाठी मला एक तालीम बांधून द्या. बस, एक नाम तत्व दृढ धरी रे मना, हरीसी करुणा येईल तुझी, ते नाम सोपारे राम कृष्ण गोविंदा, वाचेसी सदा जपे आधी नामाचंद्र की.
विनाशाच्या कडेवर चाललेला आहे. आजचा तरुण व्यसन आणि फॅशन या दोन गोष्टींच्या आरी गेलेला आहे. येणारी तरुण पिढी सशक्त बलशाली घडवली पाहिजे, हीच काळाची गरज आहे. हा मनोरंजनाचा कार्यक्रम नाही, हा घराघरात राबवण्याचा कार्यक्रम आहे. करमणूक म्हणून बघून जाऊ नका, ही काळाची गरज आहे. म्हणूनच आज पुढची कुस्ती जयदेव पाटील आत या लवकर, शुभम शिदनाळे, आशिष होंडा जले बलवान, दादा शेके आत या. आर पार कुस्ती चालू आहे, आर पार बाळू बोडके विरुद्ध हनुमंतपुरी.
दम खाऊन लढते, दम खाऊन खाऊन लढते.
खऱ्या अर्थानं मैदानाला रंग झाली. शाबास बाप्पू.
करा पैलवान, पहिला वाद म्हणजे पैलवान. तोय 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 शाबास.
दमच लागतो, जे तुम्ही मगाशी सांगितलं. आणि खऱ्या अर्थानं मैदानाला रंगत आलेली आहे. माणसाला माणूस खेटलेला आहे, डोक्याला डोकं तटलेलं आहे.
ही कुस्ती बऱ्याच मैदानला काटा आणि एक एक दीड दीड तास कुस्ती झालेली आहे.
हो बरोबर आहे,
लागला तर निकाल दहा मिनिटात, नाहीतर तास दीड तास कुस्ती ही काय होत नाही.
हो बरोबर,
ह्या कुस्तीला आता बराच वेळ झालेला आहे.
हा
बोलणाऱ्यांच्या तोंडाकडे लक्ष नाही द्यायचं, खेळणाऱ्यांचा जीवाचा अंत बघायचा.
बरोबर बरोबर.
वा, करा टाळ्या जरा त्यांच्यासाठी.
आणि पॉइंट ही ही कुस्ती पॉइंटवर धरली जाईल.
परत पॉइंटवर धरली जाईल ही कुस्ती.
पुढचे पैलवान आत्या
पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, धन्यवाद. शबास. आणि हलगीवाल्यांसाठी सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
घोटना ठेवलेला आहे. पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे आणि संदीप आक्रमक झालेला आहे. पलीकड तुल्यबळ लढत चालू आहे. बोला, चला पुढची कुस्ती दादा शेळके ही कुस्ती लागणार आहे आता. दादा शेळके आणि आशिष होंडा आता ही कुस्ती लगेच लागणार आहे. दादा शेळके चला लवकर. ओ हो, चकार कर घर फिरायला लागला, काटा खालतीवरती व्हायला लागला. आशीष होंडा पैलवानजी आप मैदान पे आए. दादा शेळके आ गया आशीष होंडा.
मान्य श्री रमेश काका गोंधळे आर के इंजिनिअरिंग वर्क यांच्यातर्फे एक लाख एक हजार रुपये इनामाची कुस्ती.
आशिष होंडा
एक लाख एक हजार रुपये इनामाची दादा शेळके विरुद्ध आशिष हुडा.
आणि घोटना ओ घोटना ओ संदीप मोठे भोसले शाळा सांगली शहाजी पवार यांचा पट्टा विजय झाला.
के विरुद्ध आशिष हुडा.
संपलेल्या कुस्तीत संदीप मोठे.